बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकांसाठी आज मतदान होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. आमदार रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांनी देखील मतदान केलं. तर या निवडणुकीमध्ये अजित पवारांचं पॅनल आणि शरद पवारांचं पॅनल यांच्यामध्ये थेट लढत आहे. अजित पवार यांचे श्री नीलकंठेश्वर पॅनलचे chandrarav tavare आणि ranjan tavare या गुरुशिष्यांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि शरद पवार पक्षाचा baliraja sahakar bachav पॅनल अशी लढत आहे.
19,750 मतदारांना शुभेच्छा द्यायच्या आणि त्यांनी ठरवावं की 5 वर्षाच्या करता कुणाच्या हातात कारखाना देऊन नेतृत्व द्यायचं, कारण कोण आपल्याला उच्चांकी भाव देऊ शकेल, कोण इथल्या विकास करू शकेल, कोण आपल्याला विविध योजना आपल्यापर्यंत आणू शकेल, या सगळ्याचा विचार आमच्या मतदारांनी करावा.
बूम येतोय तुमचा, बूम येतोय.
आज आपण मतदान करूया आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी ह्याच्यात लढतायत त्या सगळ्या 80 का 90 कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा.